छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे आज सोळा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता जळगाव शहरातील काव्यरत्नावली चौकात आरमार प्रदर्शनाचे उद्घाटन माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी युद्धामध्ये वापरलेल्या आरमारची प्रतिकृती या प्रसंगी साकारली होती. या आरमारचं प्रदर्शन पाहण्यासाठी शिवप्रेमींनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करत करण्यात आले. या प्रसंगी शंभू पाटील, पुरुषोत्तम पाटील, विनोद देशमुख, राम पवार, महेश पवार, माजी नगरसेविका लीना पवार, माजी नगरसेविका अश्विनी देशमुख यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
सार्वजनिक सार्वजनिक शिव शिवजयंती उद्योग स- समितीतर्फे आठवडाभर शिवजयंतीचं तिथे साजरीकरण केलं जातं. त्याच्यामध्ये तीन दिवस, सोळा, सतरा, अठरा हे तीन दिवस किल्ले बनवा स्पर्धा व छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचं तिथे ज्या प्रतिकृती आहेत आरमारामधलं त्याचं प्रदर्शन या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. प्रतिकृती आरमाराच्या प्रतिकृती म्हणजे काय की शिवाजी महाराजांनी जे आरमार स्थापन केलेलं होतं, भारतीय आरमाराचे जनक, फादर ऑफ इंडिया शिवाजी महाराजांना म्हटलं जातं. तर त्यांनी जे आरमार तयार करताना कोणते कोणते जहाजं तयार केले होते, त्याच्यासाठी काय टेक्निक वापरलं होतं, त्या जहाजांचे आकार कसे होते, त्यांचा वापर कसा केला, त्याच्यानंतर कोणत्या कोणत्या युद्धांमध्ये तो वापरले गेला, या सर्वांची माहिती इथे आरमारच्या प्रतिकृती तयार करून देण्यात आली.
जवळपास किती आरमार या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि कोणकोणत्या प्रकारचे आरमार आहेत?
या ठिकाणी एकूण बारा प्रकारचे मॉडेल ठेवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भारतामध्ये पूर्वी प्राचीन काळी जे आरमार होतं, चोल साम्राज्याचं आरमार मोठं होतं, त्यांचे दोन मॉडेल ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर सात मॉडेल छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमार हे ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये शिबाड आहे, मचवा आहे, गुराब आहे, गलबत आहे, पाल आहे, संदेशवाहक नौका आहे. असे शिवाजी महाराजांचे ज्या आरमारामध्ये नौका होता त्यांच्या प्रतिकृती आहेत. त्याचबरोबर इंग्रजांचं आणि पोर्तुगीजांचं जहाजांचे मॉडेल तयार करा केलेले आहे इथे, की पोर्तुगीजांचं आणि इंग्रजांचं आरमार हे शिवाजी महाराजांचं सर्वात मोठे शत्रूंचं आरमार होतं. तर त्यांच्या जहाजांमध्ये शिवाजी महाराजांनी आपल्या जहाजांमध्ये काय बदल करून घेतला होता हे लक्षात येण्यासाठी इंग्रज आणि पोर्तुगीजांच्या जहाजांचं एक एक मॉडेल ठेवलेलं आहे. आणि I N S Vikrant Pakistan विरुद्धच्या दोघी युद्धांमध्ये ह्या नौकेने खूप मोठे पराक्रम गाजवले होते आणि याच्यानंतर सत्त्याण्णवमध्ये ही नौसेनेतून निवृत्त झाली. सत्त्याण्णवमध्ये हिला डिमॉलिश करण्यात आलं. त्यानंतर विक्रांत, तर विक्रांतचंही मॉडेल तिथे तयार करून ठेवलेलं आहे.
नाव
नाव का? महेश पवार.
शिवजयंती उत्सव समितीतर्फे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलं आहे. आज या ठिकाणी आरमारचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे, काय सांग?
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येणाऱ्या एकवीस तार एकोणीस तारखेला आहे. त्या निमित्ताने जळगाव शहरामध्ये विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आज आपण बघत असाल तर स्वराज्याच्या आरमाराच्या प्रदर्शनाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर किल्ले बनवा ही स्पर्धा पंधरा तारखेला घेण्यात आलेली होती. ती सर्व जळगावकर शहरांसाठी, शहरवासियांसाठी ती पाहण्यासाठी प्रदर्शन ते खुलं ठेवण्यात आलेलं आहे. ते एकोणीस तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत आहे. त्यामध्ये अनेक शाळेंच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता व त्यांनी त्या ठिकाणी उत्कृष्ट असे किल्ले जे छत्रपती शिवाजी महाराजांनी गुणवत्तापूर्वक किल्ले बनवले होते व जे त्यांच्या क्रांतीने, त्यांच्या ताकदीने त्यांनी गनिमी काव्याने मिळविलेले होते, अशा सर्व किल्ल्यांचं प्रदर्शन या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. स्पर्धा या ठिकाणी झालेली आहे. आत्ताच जसं आमच्या महेश पवारांनी सांगितलं, त्या आरमाराचं देखील प्रदर्शनाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. अठरा तारखेला या ठिकाणी महिलांची बाईक रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. एकोणीस तारखेला सकाळी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून या ठिकाणी प्रदर्शन व रॅलीचे सुरुवात होऊन त्या ठिकाणी अश्वधारी आपले मावळे असतील, अश्वधारी जिजामाता असतील, अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज असतील, असे देखाव्यांचे देखील सजीव देखाव्यांचे त्या ठिकाणी प्रदर्शन आणि त्या ठिकाणी देखावे हे साकारण्यात आलेले आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे तीनशे पन्नासवे वर्ष असल्या कारणाने त्या ठिकाणी शिवराज्याभिषेकाच्या सोहळ्याचे देखील चित्रफीत त्या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये किंवा त्या ठिकाणी रॅलीमध्ये त्या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.